9 मार्चला जुना सुर्ला येथे बसस्टँड जवळ बसून असलेल्या गावातील नागरिकांवर जगदीश ट्रान्सपोर्ट कंपनीच्या मेडिसिन घेऊन जाणाऱ्या वाहनाने अचानक भरधाव वेगाने येऊन बसलेल्या 5 जणांना चिरडले. या अपघातात 2 जण जागीच ठार झाले तर 3 जण गंभीर जखमी झाले. यात प्रदीप सुनील गिरडकर व समीर बाबूराव आत्राम यांचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे कुटुंबावर संपूर्ण गावावर मोठी शोककळा पसरली. एवढा मोठा भीषण अपघात होऊनही या घटनेचा पंचनामा करण्याकरिता प्रशासनाचा एकही प्रतिनिधी घटनास्थळी पोहोचलेला नाही. अचानक 2 तरुण युवकांच्या मृत्यूमुळे कुटुंबावर आर्थिक संकट आले असून अपघातग्रस्त कुटुंबाला अजूनपर्यंत कोणतीही मदत मिळाली नाही. या गंभीर घटनेची माहिती मिळताच राजू झोडे यांनी दोन्ही कुटुंबाची भेट घेतली व दोन्ही कुटुंबातील नातेवाईकांसोबत घेऊन तहसीलदार मूल यांना मुख्यमंत्री सहायता निधी व पालकमंत्री निधीतून मदत करण्यासाठी प्रशासनाला निवेदन दिले.
माझा मुलगा रोजगार सेवक होता आणि तो दररोजच ग्रामपंचायतमध्ये यायचं आणि त्याचे दररोजच याचे हे कामं होते. त्यावेळी तिथं आला असताना अचानक दुर्घटना घडली. एकुलता एक माझा मुलगा आणि त्याच्यावर आमचं सगळं बळ, दोन मुली आहेत आणि मी, माझा एकच मुलगा, दोन मुली लग्नाचे आहेत. शासनाने आम्हाला जर मदत दिली तर फार छान होईल, नाहीतर दुःख खूप आम्हाला होईल. कारण
मी प्रदीप सुनील गिरडकर यांचा मोठा भाऊ आहे. माझे भाऊ दुपारी 3 वाजता शनिवारला 9 मार्च रोजी बसस्टॉपवर चर्चा करत बसले असताना जगदीश ट्रान्सपोर्ट कंपनी या गाडीच्या चालकाने दारूच्या नशेमध्ये रस्त्याच्या कडेला कितीतरी अंतरावर बसलेल्या असल्या माझ्या भावाला आणि इतर जणांना ते चिरडून टाकले ते. आणि ही फार मोठी दुःखद घटना असून माझे भाऊ आमच्या कुटुंबामध्ये एक कमावते व्यक्ती होते व याची दखल मूल प्रशासन, तहसील ऑफिस, ठाणेदार मूल यांनीसुद्धा घेतलेली नाही. तरी आमच्या कुटुंबातील एक मुख्य सदस्य आमच्यामधून निघून गेल्याने आमच्या कुटुंबावर फार मोठा आर्थिक बोजा पडलेला आहे.
9 मार्चला मूल तालुक्यात दुर्दैवी घटना जुना सुर्ला गावी घडली. दुपारी 3-3:30च्या दरम्यान एका नराधम गाडी चालकांनी दारूच्या नशेमध्ये गाडी चालवत जुना सुर्ला गावात पानठेल्यावरती चौकात बसलेले काही तरुण होतकरी युवक उभे असताना ती गाडी रस्त्याच्या बाजूना कडेला येऊन त्या युवकांना चिरडत निघाली. त्या दोन युवक जागीच मृत्युमुखी पडले. मदत त्या जुना सुर्ला गावातील दोन कुटुंबाला दिली पाहिजे आणि अपघातग्रस्त असलेल्या कुटुंबाला सुद्धा मदत मिळाली पाहिजे. मुख्यमंत्री सहाय्य निधीमधून तहसील कार्यालय तहसीलदार साहेबांनी त्यांना 10-10 लाख रुपयाची मदत करावी आणि जगदीश ट्रान्सपोर्ट गाडी चालक मालक आणि कंड्रायव्हरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अन्यथा.